नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे पार्थ आणि ही काव्या दोघे इकडे केबिनमध्ये बसलेले असतात आणि तेव्हा मात्र दोघे खूप एकमेकांच्या जवळ असतात. तेवढ्यामध्ये आता हा जीवा जो आहे तो तिथे येतो. पार्थचं लक्ष जीवाकडे जातं आणि पार्थ लगेच बोलतो की अरे जीवा तू आलास का, ये ना. या जीवाबरोबर रम्या पण असते. आता इकडे काव्याला तर खूप मोठा धक्का बसतो. काव्या आता ह्या जीवाकडे बघते, पार्थ पण या जीवाकडे बघत राहतो. जीवा आता काव्याजवळ येतो आणि तिच्याकडेच बघत राहतो. दुसरीकडे नंदिनी आणि मालिनीताई दोघे किचनमध्ये असतात. त्यानंतर इकडे नंदिनी ही मालिनीताईला सांगते की आई तुम्ही असं कॅलेंडरवर लिहिता का? त्यावेळेस इकडे मालिनी बोलते की हो, महिन्याचा जो काही किरकोळ खर्च असतो तो मी ह्या कॅलेंडरवर लिहित असते, ही माझी सवय आहे. बघ, महिन्याच्या सुरुवातीला कुणाकुणाचा वाढदिवस आहे, कुणाची ॲनिव्हर्सरी आहे, कुणाची पुण्यतिथी आहे, हे सर्व मला यावर नोट करून लिहून ठेवावं लागतं. बघ, माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस किंवा यांची पुण्यतिथी हे सर्व कॅलेंडरवर लिहून ठेवलं ना तर मग टेन्शन नसतं गं अजिबात. हे सर्व डिजिटली लक्षात ठेवता येतं, परंतु कॅलेंडरवर जर लिहून ठेवलं तर माझ्या आईची एक आठवण ती नेहमी माझ्या लक्षात राहावी म्हणून मी हे करते, असं पण ही मालिनीताई आपल्या नंदिनीताईला सांगते. त्यावेळेस नंदिनी बोलते की एका तारखेची नोंद करून ठेवा ना मग. तर मालिनीताई बोलते की कुठल्या तारखेची गं बाळा सांग ना. तर नंदिनी बोलते की उद्या काय तारीख आहे बघा बरं एकदा. तर इकडे मालिनीताई बोलतात की उद्या नऊ मे आहे. त्यावेळेस इकडे मालिनी बोलते की अगं सांग ना, तू का बरं सांगत नाही? त्यावेळेस इकडे मालिनीला आता नंदिनी बोलते की अगं उद्या आमच्या लग्नाला एक महिना कंप्लीट होतोय, चौघांच्या लग्नाला. तर मालिनी लगेच बोलते की बरं झालं नंदिनी तुम्हाला आठवण करून दिली, मला आठवणच नव्हते. त्यानंतर इकडे पार्थ या जीवाला जाऊन मिठी मारतो आणि बोलतो की आता आपण सर्व जुनं विसरून जायचं आणि नव्याने सुरुवात करायची. हे असं पार्थ जेव्हा आता जीवाला जाऊन मिठी मारून म्हणत असतो तेव्हा मात्र जीवा काव्याकडे बघतो आणि जीवा लगेच बोलतो की आता जर सर्वच जण जुनं विसरणार आहे तर मला पण काही प्रॉब्लेम नाही, इथून पुढे मी पण नव्याने सुरुवात करणार आहे, असं पण जीवा आता काव्याला बोलतो. तर पार्थ बोलतो की बघ काव्या, आता बहिणी बहिणीसुद्धा किती छान राहणार आहे तुम्ही, असं हा पार्थ त्या काव्याला बोलतो. त्यानंतर काव्या ही जीवाकडे बघते. त्यावेळेस इकडे आता पार्थ बोलतो की हे बघ जीवा, अगदी परफेक्ट टायमिंगवर तू आला, त्यामुळे मला खूप आनंद झाला. काव्यासुद्धा आत्ताच आल्या, त्यांनी माझ्यासाठी साबुदाणा खिचडी आणली होती, असं हा पार्थ आता का या काव्यासमोर जीवाला सांगत असतो.
इकडे पार्थ लगेच बोलतो की आपण तिघे मिळून खाऊयात, चल. त्यावेळेस इकडे जीवा बोलतो की नाही नाही, अरे बाळा तुझ्यासाठी हा डब्बा आलाय, तुझ्या बायकोने बनवून आणलाय, त्यामुळे तुम्ही दोघांनीच हा डब्बा खा असं पण जीवा आता पार्थला बोलतो. माझं पोट भरलं त्यामुळे मला नको असं जीवा ह्या पार्थला बोलतो. त्यानंतर काव्य ही जीवाकडे बघते, जवळ रम्या उभी असते. त्यावेळेस पार्थ लगेच बोलतो की हे बघ, तुझ्यासाठी तुझी केबिन अगदी मस्त डेकोरेशन करून ठेवली आहे, जा केबिनमध्ये, आज फक्त आराम करायचा आहे, केबिनमध्ये काम नाही करायचं. त्यावेळेस जीवा बोलतो की मी काम नाही करायला आलो तर मी अकाउंटंटला भेटायला आलो होतो. लग्नानंतर माझ्या बायकोला काय हवं काय नको ते बघायला माझ्याकडे पैसे नकोत का, असं पण जीवा आता काव्याकडे बघत बोलत असतो. तेव्हा मात्र काव्याला खूप त्रास होतो आणि जीवा व काव्या एकमेकांकडे बघत राहतात. काही गोष्टींचा हिशोब लागत नव्हता, परंतु इथे आल्यामुळे मला सर्व गोष्टींची चाहूल लागली आहे असं पण आता हा जीवा जो आहे तो आपल्या काव्याकडे बघत बोलत असतो. चल मी निघतो आता पार्थ, असं पण हा जीवा या आपल्या भावाला बोलतो. त्यानंतर रम्या आता बघतच असते. आता जीवा लगेच त्या केबिनचा दरवाजा उघडून इकडे ऑफिसच्या बाहेर येतो. आता जीवा खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. काव्या लगेच आपली बॅग घेते आणि ती सुद्धा या जीवाच्या पाठोपाठ लगेच त्या ऑफिसच्या बाहेर निघते आणि इकडे रम्या पण तिथून जाते. त्यावेळेस आता या पार्थला प्रश्न पडतो की नेमकं ही जी काही काव्या आहे ती का एवढी घाईघाई गेली असेल बरं, असा प्रश्न ह्या आपल्या पार्थला पडतो. इकडे आता जीवा जो आहे तो ऑफिसच्या बाहेर पडलेला असतो आणि ह्या जीवाच्या पाठीमागे काव्यासुद्धा पळत असते, ती सुद्धा जीवाचा पाठलाग करत असते. जीवा आता इकडे लिफ्टमध्ये येतो, इकडे काव्यासुद्धा पटकन लिफ्टमध्ये येते आणि काव्या ह्या जीवाला बोलते की थांब जीवा. त्यानंतर काव्या जीवाला बोलतो की तुझा काहीतरी गैरसमज झालाय जीवा. त्यावेळेस जीवा बोलतो की माझा हात पकडू नको काव्या, जा तुझ्या नवऱ्याला वाढ तू जेवण. त्यावेळेस इकडे काव्या लगेच बोलते की जीवा मी तुझा जीव घेईल, ही तुझीच काव्या असणार आहे कायमची, मला जर पुन्हा असा बोलला ना तर बघ मग मी काय करेन, असं काव्या ही जीवाला बोलते. त्यावेळेस आता जीवा लगेच बोलतो की मी माझ्या डोळ्यांनी बघितलं काव्या, मग छान वाढत होती तू पार्थला. त्यावेळेस काव्या बोलते की तू काय करतो, अरे ताईच्या आनंद निवासासाठी मोठमोठे डोनेशन देतो, मला काही वाटत नाही का? त्यावेळेस जीवा बोलतो की मी ते माणुसकी म्हणून करतो. तर काव्या लगेच बोलते की अरे आज पार्थला उपवास होता, माणुसकीच्याच नात्याने मी त्यांना डबा द्यायला आले, तू थोडंसं समजून घे ना, तुला वाटतं तसं काहीच नाही आहे जीवा, असं पण ही काव्या आता जीवाला बोलत असते. त्यावेळेस आता जीवा ह्या काव्याकडे बघतो. ही काव्या बोलते की माझ्यावर चिडचिड करू नकोस, अगोदर तू स्वतः काय करतो काय नाही हे बघ, तुझ्या बाईकवरून पिकअप करायला जातोस ते सर्व मी बघते माझ्या डोळ्यांनी.
आपलं लग्न झालेलं आहे, तुला काय हवं काय नको मी बघेल ना, परंतु तू माझं का ऐकून घेत नाही आहे, असं पण इकडे काव्या आता जीवाला बोलत असते आणि दोघे लिफ्टमध्ये असतात. दुसरीकडे मालिनी आणि नंदिनी किचनमध्ये असतात. मालिनी बोलते की तुमच्या लग्नाला एक महिना झालाय, कसं माझ्या लक्षात आलं नाही? तर नंदिनी बोलते की जुनं आठवायला नको, परंतु घरामध्ये आम्ही कशा आलो होतो हेच आठवलं तर खूप वाईट वाटतं, असं पण नंदिनी मालिनीला सांगते. मालिनी बोलते की हो ना, एक महिन्यापूर्वी कसं वातावरण होतं, आता सर्व व्यवस्थित झालं. जीवासुद्धा ऑफिसला जायला लागला आणि काव्या तर आज चक्क पार्थसाठी डब्बा घेऊन गेली आहे. आणि खरोखर तू तर काय, तू हे लग्न मनापासून स्वीकारलेलं आहे, असं पण मालिनी ह्या नंदिनीला बोलते. असं पण जेव्हा आता मालिनी बोलते तर नंदिनी खूप खुश होऊन या मालिनीकडे बघते. आता उद्या लग्नाला एक महिना झालेला आहे, हे फक्त तुझ्याच लक्षात आहे का नंदिनी? तर नंदिनी बोलते की हो, माझ्याच लक्षात आहे, अजून कोणाच्या लक्षात नाही आहे. तर मालिनी बोलते की बुद्धूच आहे सर्व. मालिनी बोलते की हे सर्व पार्थच्या लक्षात यायला हवं होतं. त्यावेळेस नंदिनी लगेच बोलते की अहो आज काय पार्थ खूप हवेत असतील, गरमागरम खिचडी घेऊन गेली आहे, त्यामुळे पार्थ खूप हवेत असतील आता, असं पण नंदिनी ही या मालिनीला सांगत असते. जीवा आणि काव्या लिफ्टमध्ये बोलत असतात. काव्या बोलते की शेवटी जबाबदारी माझी तुझ्यावर आहे जीवा. तर जीवा लगेच बोलतो की असं काय करतेस काव्या, तू तर बाईकवर हिंडतेस ना पार्थ बरोबर, मला काय बोलतेस? त्यावेळेस इकडे काव्या बोलते की मी अजिबात पार्थ बरोबर हिंडले नाही आहे, मी रिक्षामध्ये बसून आले फक्त, तुमच्यासारखं नाही आमचं, असं ही काव्या रडतच जीवाला बोलते. खूप बेटर आहे माझ्यापेक्षा, ती तुला मिळालेली आहे, माझी काय गरज आहे तुला? त्यावेळेस जीवा लगेच बोलतो की ज्या दिवशी तू दादाच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात घातलं होतं ना, त्याच दिवशी प्रेमाचा रंग उतरला होता, असं हे मी तुला बोलायला हवं होतं. तुला हवा तसा नवरा मिळाला जो स्वतःच्या पायावर उभा आहे, असाच नवरा हवा होता ना तुला. माझ्यासाठी थांबावं लागलं तर वैतागायची. त्यावेळेस त्याचा फोन सुरू असताना त्याचं वायलेट घेऊन त्याच्यासाठी थांबली होती. अजिबात जमणार नाही काव्या, एक शब्दसुद्धा बोलू नको तू, असं हा जीवा आता या काव्याला बोलत असतो. जीवा खूप भडकलेला असतो. टाळी एका हाताने वाजत नाही, एकीकडे दाखवायचं की मी थांबलेली नाही आहे, त्याच्यासाठी कॉफी घेऊन येतेस, त्याच्यासाठी डबा घेऊन येतेस, हे मी बघत नाही का? त्यावेळेस इकडे काव्या लगेच बोलते की अरे जीवा, तू अर्धवट काही बघून गैरसमज करून घेऊ नको, बंद कर तुझे हे नाटकं. बायकोसारखं वायलट नेऊन द्यायची, कॉफी बनवली होती ते फक्त नंदिनी ताईने फोर्स केला म्हणून, नंदिनी ताईने आज फोर्स केला म्हणून डबा घेऊन आले, असं काव्यही जीवाला बोलते. त्यावेळेस आता जीवा लगेच बोलतो की माझ्या बायकोचं तू एवढं ऐकायला लागलीस का? माझी बायको बोलली म्हणून डबा घेऊन आलीस का? माझ्या बायकोला शेवटी सर्वांचीच काळजी असते. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की प्लीज जीवा, तू एवढं तोडून बोलू नकोस, तू काही गैरसमज करून घेऊ नको, मी तुझ्यासमोर हात जोडते जीवा, मला खूप त्रास होतोय, असं पण काव्या रडतच जीवाला बोलते. कर तुझ्या नवऱ्यासोबत जा आणि कुठेतरी फिरून ये. तुझ्याच नवऱ्यासोबत आपण अशा ठिकाणी फिरायला जायचो ना, त्या त्या ठिकाणी फिरायला जा बरं तू पार्थबरोबर, असं पण इकडे जीवा जेव्हा काव्याला बोलतो तेव्हा काव्याला खूप त्रास होत असतो. त्याचे दिवस आहेत काव्या, तुम्ही अगदी थंड हवेच्या ठिकाणी जा फिरायला, असं जेव्हा आता हा जीवा बोलतो त्यावेळेस इकडे काव्या लगेच ह्या जीवाला मारण्यासाठी हात वर उचलते, तर जीवा लगेच काव्याचा हात घट्ट पकडतो आणि त्यावेळेस लिफ्ट आता ओपन होते. लिफ्ट ओपन होताच इकडे लगेच जीवा पटकन त्या लिफ्टमधून इकडे खाली उतरून निघून जातो आणि काव्या ही जीवाकडेच बघत राहते. पार्थ हा इकडे ऑफिसमध्ये खिचडी खात असतो. इकडे पार्थ विचार करतो की काव्याही गेली आणि जीवाही गेला, रम्या कुठे गेली कुणास ठाऊक. त्यानंतर आता पार्थ अगदी खूप खुश होऊन ती खिचडी खातो आणि बोलतो की इतकी काय अजीब खिचडी बनवली आहे काव्याने, काही सांगायलाच नको, असं आता या काव्याचं कौतुक हा पार्थ करत असतो. त्याने काय आता माझ्यासाठी इतकी काही सुंदर खिचडी बनवून आणली आहे, काही विचारायलाच माप नाही, असं पण पार्थ हा आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर पार्थ बोलतो की मी आता काव्याला फोन करतो आणि तिला thank you असं बोलतो. लगेच मोबाईल काढून आता पार्थ आता काव्याला कॉल करतो, लावतो तर काव्याचा फोन तिथेच राहिलेला असतो. तर आता इकडे पार्थ बोलतो की आता काय करायचं, इकडे तर काव्याचा फोन इथेच राहिला, आता मलाच दोष देणार, मलाच बोलणार की तुमच्यामुळेच माझा फोन इथे राहिला, आता काय करू मी, असं पण पार्थ आता आपल्या मनाशी बोलतो. नंदिनी फोन करते तर पार्थ तो फोन उचलतो. पार्थ इकडून फोन उचलून कानाला फोन लावतो. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की काय गं खिचडी दिली का तू पार्थला? त्यावेळेस इकडे हा पार्थ बोलतो की काव्या मोबाईल इथे विसरून गेल्यात. आता लगेच नंदिनी तो फोन स्पीकरवर टाकते आणि मालिनीला बोलायसाठी देते. त्यावेळेस इकडे मालिनी बोलते की काव्याने खिचडी दिली का? तर पार्थ बोलतो की हो, काव्या इथे फोन विसरून गेली आहे. इकडे नंदिनी आणि मालिनी दोघेही या पार्थला बोलतात की काव्या विसरभोळी आणि तू विसरभोळा. त्यावेळेस इकडे मालिनी बोलते की तू सुद्धा विसरभोळाच आहे, सांग मग उद्या काय आहे. त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की उद्या जागतिक स्वच्छता दिन आहे. तर मालिनी खूप हसत असते. त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की मी आता नेटवर्क सर्च केलं तेव्हा तिथे दाखवलं. तर मालिनी बोलते की बरं ठीक आहे. येतं की उद्या लग्नाला एक महिना कंप्लीट होतोय, उद्या आता लग्नाला एक महिना झाला म्हटल्यावर काहीतरी आता प्लॅनिंग करावं लागणार आहे. आता मी काव्याला सांगणार आहे उद्या आपल्या लग्नाला एक महिना कंप्लीट होतोय, असं पार्थ जेव्हा आईशी फोनवर बोलत असतो तेव्हा रम्या ही दरवाजामध्ये येऊन सर्व काही ऐकत असते. तर मालिनी बोलते की तू सांगू नको काव्याला काहीच, आपण बघू तिच्या लक्षात येतं की नाही, असं पण इकडे मालिनी ही पार्थला फोनवर बोलत असते. त्यानंतर रम्या पटकन तिथून घाई घाई जाते. आता इकडे मालिनी बोलते की तुला खिचडी आवडली ना काव्याने बनवलेली? तर पार्थ हो असं बोलतो.
पार्थ आता तो मोबाईल घेऊन इकडे केबिनच्या बाहेर येतो आणि रम्या तेवढ्यात पटकन त्या केबिनमध्ये शिरते. नंदिनी ही आपल्या मालिनीसाठी सरबत आणून देते आणि बोलते की आई एवढं सरबत घ्या. त्यावेळेस मालिनी आता सरबत घेते आणि मस्त झाले असं बोलते. त्यानंतर आता नंदिनी जवळ बसून थोडंसं काम करत असते. आता नंदिनीला बोलते की खरोखर मी खूप लकी आहे, मला तुझ्यासारखी सून मिळाली. त्यावेळेस मालिनी बोलते की अहो मी लकी आहे, मला तुमच्यासारखी सासू मिळाली. सर्व मुलींना सासूच्या नावाने बागुलबुवा दाव दाखवतात. आता लग्नानंतर कशी सासू मिळते हे प्रत्येकीला माहीत नसतं, परंतु तुम्ही खूप चांगल्या सासूबाई आम्हाला मिळाल्या आहेत असं नंदिनी ही मालिनीला बोलते. तर मालिनी बोलते की मला फक्त सून नाही तर तुझं खूप कौतुक करावंसं वाटतं. इतरांना मदत करण्यामध्ये तू बिलकुल अजिबात मागे करत नाही असं पण ही मालिनी आता नंदिनीला बोलत असते. आता माझा पार्थ जो काही आनंदाने खिचडी खातोय तो फक्त तुझ्यामुळे, जेव्हा ऑफिसला गेला तो फक्त तुझ्यामुळे असंही मालिनी आता नंदिनीचं खूप कौतुक करत असते आणि सरबत पित असते. तर इकडे नंदिनी बोलते की मला एका गोष्टीचा खूप आनंद वाटतो. नंतर इकडे मालिनी बोलते की आता आपल्या तुमच्या लग्नाचा जो काही एक महिना कंप्लीट होणार आहे त्यासाठी आपण सोहळा ठेवूयात. तेवढ्यात आता ते वसुआत्या येते. वसुआत्याच्या हातामध्ये खूप काही वस्तू असतात. वसुआत्यालाच बोलते की आता खूप मोठं जंगी सेलिब्रेशन झालं पाहिजे, हे बघा मी किती शॉपिंग करून आणलं आहे असं वसुआत्या ही मालिनीला सांगते. तर मालिनी बोलतात की तुम्ही तर खूपच शॉपिंग करून आणली हो आत्या. त्यावेळेस वसुआत्या बोलते की हो, आता बघ मी किती मस्त शॉपिंग केली आणि आल्या आल्या माझ्या कानावर कसं पडतंय असं वसुआत्या ह्या नंदिनीला सांगते. इतकी छान पार्टी करूयात आणि दोन दोन केक कापूयात असं पण ही वसुआत्या ह्या नंदिनीला आणि मालिनीला बोलतात. वसुआत्या बोलते की ही पार्टी माझ्याकडून असेल. तर नंदिनी बोलते की मला तुमचं वागणं आवडेल परंतु बाकीच्यांना आवडेल का ही पार्टी आपण तुम्ही केली तर, असं पण नंदिनी ही आता ह्या वसुआत्याला बोलते. असं बघायला मिळतं की आता काव्या ही या आपल्या मैत्रिणीची वाट बघत असते आणि तेव्हा मात्र हा जो काही पार्थ आहे तो काव्याला बघतो आणि काव्याला फोनवर विचारतो की काव्या तुम्ही कुठे आहे. तर काव्या आता या पार्थला बोलते की मी क्लासरूममध्ये आहे आणि पार्थने आता काव्याला इकडे बसलेलं बघितलेलं असतं. तेव्हा मात्र पार्थला खूप मोठा धक्का बसलेला असतो. काव्या ही पार्थशी खोटं बोललेली असते हे कार पार्थच्या लक्षात आलेलं असतं. इकडे आता हा जीवा घरी येतो आणि जीवा घरी येतो आणि जीवा घरी येताच नंदिनी ही जीवाला विचारते की काय मग ऑफिसचा पहिला दिवस कसा होता. त्यावेळेस या जीवाला काही रडू आवरत नसतं. जीवा आता नंदिनीला घट्ट मिठी मारतो आणि खूपच रडत असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.